नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, जेवढेही नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करतो चॅनलवरती ते अपलोड केले की लगेच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत असतं. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. संपूर्ण एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना, या महिन्यातील जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील त्याच्यावरील या ठिकाणी महत्त्वाचे शंभर प्रश्नांवरती आपण आजचा व्हिडिओ घेतलेला आहे. हा जो काही व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, व्यवस्थितपणे सावकाशपणे मन लावून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जो पण प्रश्न तुम्हाला समजला नसेल वहीमध्ये लगेच लिहून घ्या आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतं की नाही. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, डी आर डी ओने अलीकडेच कोणत्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे, म्हणजेच टेस्टिंग घेतलेली आहे? तर योग्य उत्तर काय आहे, अग्नी प्राईम. तर अग्नी प्राईम या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वीपणे चाचणी या ठिकाणी आपल्या डी आर डी ओने अलीकडेच घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, भावनिक बुद्धिमत्ता असलेले जगातील पहिले संभाषणात्मक ए आय कोणते आहे, त्याचं नाव काय आहे? तर त्याचं नाव काय आहे, ई व्ही आय असं त्या जगातील पहिल्या संभाषणात्मक ए आयचं नाव आहे. ए I full form काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. पुढचा प्रश्न, छप्पन्नाव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीसचा एकंदरीत या ठिकाणी विजेता कोणता बनलेला आहे राज्य? तर या ठिकाणी maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. छप्पन्नाव्या क्रमांकाची आवृत्ती होती कशाची, तर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीसची, त्याच्यामध्ये या ठिकाणी विजेता ठरलेला आहे आपलं maharashtra. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा कृषी कचरा आधारित bio C N G plant कोठे उभारला जात आहे? तर योग्य उत्तर काय आहे, तर युपी. तर उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी भारतातील सर्वात मोठा कृषी आधारित असलेला या ठिकाणी bio C N G plant उभारला जात आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या शहरामध्ये भारतातील पहिले tri service general defence station उभारण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं राज्य maharashtra राज्य. maharashtra राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिले tri service general defence station उभारण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे अशोक कुमार. काही जण या ठिकाणी जी नवीन तयारी करतात मला लगेच या ठिकाणी कमेंट करून सांगितले होते की सर अशोक कुमार कोणत्या खेळाशी संबंधित आहे. लगेच लक्षात आलं पाहिजे तुम्हाला, मेजर ध्यानचंद कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, तर हॉकी. तर अशोक कुमार हे या ठिकाणी स्वाभाविक आहे हॉकी या खेळाशी संबंधित आहे. तर ठीक आहे, तर त्यांना या ठिकाणी मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या अंतराळ कंपनीने इस्रोच्या प्रोपल्शन टेस्ट बेडवरती कलाम टू फिफ्टीची यशस्वी चाचणी केलेली आहे? तर योग्य उत्तर काय आहे? Skyroot aerospace. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या ए आय आधारित चित्रपटाचं नाव काय आहे? तर इराह, I R A H, Irah असं भारतातील पहिल्या ए आय आधारित असलेल्या चित्रपटाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, गगनशक्ती दोन हजार चोवीस हा जो काही सराव आहे तो भारतीय हवाई दलाने अलीकडेच कोणत्या ठिकाणी आयोजित केलेला आहे? तर योग्य उत्तर काय आहे? पोखरण सराव आयोजित केलेल्या ठिकाणाचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठ्या सिंगल लोकेशन कॉपर मॅन्युफॅक्चरिंग प्लांटचा पहिला टप्पा कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे? तर योग्य उत्तर आहे गुजरात. या राज्याच्या अंतर्गत जगातील सर्वात मोठ्या सिंगल लोकेशन कॉपर मॅन्युफॅक्चरिंग प्लांटचा पहिला टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस साठी आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर मीना चरंदा यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, अंधत्व प्रतिबंध सप्ताह दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे एक एप्रिल ते सात एप्रिल या आठवड्यादरम्यान अंधत्व प्रतिबंध सप्ताह किंवा आठवडा म्हणून आपण दरवर्षी साजरा करतो. पुढचा प्रश्न, संघ लोकसेवा आयोगामध्ये संचालक म्हणून या नियुक्तीसाठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे हंशा मिश्रा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पोलीस संशोधन आणि विकास ब्युरोचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी राजीव कुमार शर्मा. तर त्यांना या ठिकाणी पोलीस संशोधन आणि विकास ब्युरोमध्ये नवीन डिरेक्टर जनरल म्हणजेच महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, Codependent Living in the Shadow of A I नावाचं पुस्तक आहे, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे मधुमिता मुर्गिया असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने युनाही थ्री झिरो टू उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे चीन. तर चीन या देशाने या ठिकाणी अलीकडेच युनाही थ्री झिरो टू उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेला आहे. पुढचा प्रश्न, फिक्की लेडीज ऑर्गनायझेशनचे एक्केचाळीसावे राष्ट्रीय अध्यक्ष कोण बनले? तर त्यांचं नाव आहे जयश्री दास वर्मा. पुढचा प्रश्न, कोणत्या I I टीने भारतातील पहिले स्वाईन फीवर लस तंत्रज्ञान यशस्वीरित्या लस उत्पादक कंपनीला हस्तांतरित केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे I I T Guwahati. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या चक्रीवादळामुळे उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये अलीकडेच खूप मोठा विध्वंस झालेला होता? तर त्या सायक्लॉनचं नाव काय आहे? तर मेगन असं त्या सायक्लॉनचं नाव आहे. या सायक्लॉनमुळे, चक्रीवादळामुळे उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये भरपूर या ठिकाणी विध्वंस झालेला होता. पुढचा प्रश्न, सीताराम मीना यांची कोणत्या देशामध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नायजर या ठिकाणी सीताराम मीना यांची या ठिकाणी भारताचे पुढील नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या बंदराने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आत्तापर्यंतची सर्वोच्च किनारपट्टी वाहतूक या ठिकाणी गाठलेली आहे, त्याचं या ठिकाणी माइलस्टोन अचीव्ह केलेलं आहे? तर पारादीप बंदर. मला फक्त कमेंट करून सांगा पारादीप बंदर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे. मला लक्षात येईल हा विद्यार्थी ही विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. आणि शेवटी एक मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मला लक्षात येतं या ठिकाणी कोणकोणते स्टुडंट शेवटपर्यंत या ठिकाणी व्हिडिओ पाहत असतात. पुढचा प्रश्न, बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये सर्वाधिक बालविवाह कोठे थांबलेले आहेत? खूप चांगली गोष्ट आहे. तर योग्य उत्तर आहे बिहार आणि अशाच ठिकाणी या गोष्टी थांबल्या पाहिजेत. पुढचा प्रश्न, महिला आशिया कप क्रिकेट दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे श्रीलंका. पुढचा प्रश्न, मार्च दोन हजार चोवीस मध्ये जी एस टी कलेक्शन किती कोटी रुपयांवरती पोहोचलेलं आहे? तर एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाख कोटी रुपयांवरती पोहोचलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारत कोणत्या देशामध्ये दुसऱ्या जी ट्वेंटी रोजगार कार्यगटाच्या बैठकीमध्ये सहभागी झालेला होता? तर योग्य उत्तर आहे ब्राझील. तर ब्राझील देशाच्या या ठिकाणी दुसऱ्या जी ट्वेंटी रोजगार कार्यगटाच्या बैठकीमध्ये आपला प्यारा भारत देश या ठिकाणी सहभागी झाला होता. पुढचा प्रश्न, नुकत्याच मिळालेल्या उपग्रह आधारित फोटोंनुसार चीन या देशाने भारताच्या कोणत्या शेजारी देशामध्ये गुप्त पाणबुडी तळ या ठिकाणी बांधलेला आहे? तर योग्य उत्तर आहे बांगलादेश. पुढचा प्रश्न, अन्न आणि कृषी संघटनेने बाजरी दोन हजार तेवीस या आंतरराष्ट्रीय वर्षाचा समारोप समारंभ कोठे आयोजित केलेला होता? तर रोम या ठिकाणी आयोजित केलेला होता. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, केसांचा भेदभाव रोखण्यासाठी विधेयक मंजूर करणारा पहिला देश कोणता असणार आहे? तर योग्य उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोमध्ये प्रधान महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे शेफाली बी शरण असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये भारतीय अर्थव्यवस्था टिंबटिंब दराने वाढेल असा या ठिकाणी जागतिक बँक म्हणजेच वर्ल्ड बँकेचा अंदाज आहे. तर योग्य उत्तर आहे साडेसात टक्क्यांनी या ठिकाणी जे काही भारताची अर्थव्यवस्था आहे ती या ठिकाणी एवढ्या टक्क्याने वाढेल असा या ठिकाणी अंदाज वर्तवलेला आहे जागतिक बँकेने. पुढचा प्रश्न, नुकतेच पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारे एकमेव भारतीय वेटलिफ्टर कोणते खेळाडू बनलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे आपल्या या ठिकाणी मीराबाई चानू. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातून चार वाघांचे राजस्थानमध्ये स्थलांतर या ठिकाणी केले जाणार आहे? तर उत्तराखंडमधून राजस्थानमध्ये चार वाघांचे या ठिकाणी स्थलांतरण केले जाणार आहे. पुढचा प्रश्न, मेटा प्लॅटफॉर्म भारतातील पहिले डेटा सेंटर कोणत्या प्रदेशातील रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या कॅम्पसमध्ये स्थापन करणार आहे? तर योग्य उत्तर आहे तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीसावा, अलीकडेच दोन हजार तेवीससाठी हॉकी इंडियाच्या महिला आणि पुरुष खेळाडू म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सलीमा टेटे आणि हार्दिक सिंग. सलीमा टेटे यांना या ठिकाणी महिला खेळाडू म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि हार्दिक सिंग यांना या ठिकाणी दोन हजार तेवीससाठी हॉकी इंडियाचा पुरुष खेळाडू म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, फुकेत थायलंड या ठिकाणी झालेल्या I W F विश्वचषक दोन हजार चोवीस मध्ये कांस्य पदक कोणी जिंकलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे बिंद्याराणी देवी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये आलेले झंगनन हे भारतातील कोणत्या राज्याचे चीनी नाव आहे, म्हणजे चीन देशाने नाव ठेवलेलं आहे? तर अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये भारताचा अव्वल क्रमांकाचा बुद्धिबळपटू या ठिकाणी कोण बनलेला आहे? तर त्यांचं नाव आहे अर्जुन इरिगाईसी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या ए टी पी रँकिंगमध्ये जगातील सर्वात वयोवृद्ध नंबर एकचा खेळाडू कोण बनलेला आहे? तर योग्य उत्तर आहे नोवाक जोकोविच. प्रश्नाला स्टार मार्क करून ठेवू शकता. पुढचा प्रश्न, एकोणीसावी एस सी ओ सुरक्षा परिषदेची बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे कझाकस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीसावा, जागतिक आरोग्य दिवस म्हणजेच वर्ल्ड हेल्थ डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे सात एप्रिलला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक आरोग्य दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, दहा हजार मेगावॉटची अक्षय ऊर्जा क्षमता गाठणारी पहिली स्वदेशी कंपनी कोणती बनलेली आहे? तर योग्य उत्तर आहे अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेड. पुढचा प्रश्न, डी आर डी ओने कोणत्या राज्यामध्ये चाचणी केंद्र स्थापन करण्याचे काम सुरू केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न त्रेचाळीस नंबरचा, जगातील पहिल्या पोस्टल स्टॅम्प कॉपर स्टॅम्पचा अडीचशेवा क्रमांकाचा वर्धापन दिवस नुकताच कोठे साजरा करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे बिहार राज्यामध्ये या ठिकाणी जगातील पहिल्या पोस्टल स्टॅम्प कॉपर स्टॅम्पचा या ठिकाणी अडीचशे क्रमांकाचा वर्धापन दिवस साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, फोर्ब्सच्या अडतीसाव्या वार्षिक जागतिक अब्जाधीशांच्या यादीमध्ये दोन हजार चोवीसच्या टॉप टेन जागतिक अब्जाधीशांच्या यादीमध्ये एकमेव भारतीय कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे मुकेश अंबानी. पुढचा प्रश्न, मिथ वर्सेस रियालिटी प्लॅटफॉर्म नावाचा प्लॅटफॉर्म कोणी लॉन्च केलेला आहे? तर निवडणूक आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे सध्याची जी काही वर्तमानमधील लोकसभा निवडणुकी चालू आहेत त्याच्यामध्ये तरुणांना मतदानाचे आवाहन करण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने कोणाला या ठिकाणी युथ आयकॉन म्हणून नियुक्त केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे आयुष्मान खुराना. पुढचा प्रश्न, अहोबिलम मंदिरामध्ये येणाऱ्या यात्रेकरूंवरती निर्बंध लादण्यात आलेले आहे. तर हे जे काही मंदिर आहे अहोबिलम मंदिर, लक्षात ठेवा, Ahobilam, A for Ahobilam, A for Andhra Pradesh असं तुम्ही या ठिकाणी ट्रिकने लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याला काला नमक तांदळाचा जी आय टॅगचं सर्टिफिकेशन प्राप्त झालेलं आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा, भारतासह अनेक देशांसाठी कोणत्या देशाने अधिकृतपणे आपला ई विजा कार्यक्रम सुरू केलेला आहे? तर उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये ज्युरी सदस्य म्हणून भारताचे प्रतिनिधित्व करणारी भारताची पहिली महिला कोण बनलेली आहे? तर योग्य उत्तर आहे बिल्किस मीर. पुढचा प्रश्न, कोणता देश अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपानसोबत संयुक्त नौदल सराव करणार आहे? तर योग्य उत्तर आहे फिलिपाईन्स. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावन्नावा. व्यवस्थितपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. अलीकडेच कोणत्या देशाने एल निनो प्रेरित दुष्काळाला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित केलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे झिम्बाब्वे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे खेळाडू प्रतिबंधित कामगिरी वाढवणारी औषधे वापरण्याच्या बाबतीमध्ये जगामध्ये अव्वल आहेत? तर या ठिकाणी थोडंसं या ठिकाणी निगेटिव्ह न्यूज आहे, भारत या रँकिंगमध्ये अव्वल आहे. पुढचा प्रश्न, नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन ज्याला आपण बोलतो नाटो, यावर्षी आपला कोणता वर्धापन दिवस साजरा करीत आहेत? तर पंच्याहत्तरावा क्रमांकाचा वर्धापन दिवस साजरा केला आहे नाटोने. पुढचा प्रश्न, विशेष संरक्षण गटाचे महानिरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे लव कुमार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील सितार आणि तानपुराला या इन्स्ट्रुमेंटला या ठिकाणी जी आय टॅगचं सर्टिफिकेशन प्राप्त झालेलं आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं maharashtra राज्य. पुढचा प्रश्न, दरवर्षी जलसंधारण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे नऊ एप्रिलला दरवर्षी जलसंधारण दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, बावनशे वर्ष जुनी म्हणजेच पाच हजार दोनशे वर्ष जुनी हडप्पा वस्ती अलीकडेच कोठे सापडलेली आहे? तर योग्य उत्तर आहे गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीसचा जो काही विजेता आहे तो कोण ठरलेला आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं maharashtra राज्य. पुढचा प्रश्न, कोणत्या देशांनी प्रगत ए आय मॉडेलच्या चाचणीसाठी एकत्रित काम करण्यासाठी करार केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं या ठिकाणी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच झालेली जपानीज ग्रांड प्रिक्स दोन हजार चोवीस कोणत्या खेळाडूने जिंकलेली आहे? तर डोळे झाकून लिहायचं एम व्ही मॅक्स वर्स्टापेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्टला युकेच्या जागतिक दर्जाच्या संशोधन संघाचे सदस्य बनवण्यात आलेलं आहे? योग्य उत्तर आहे डॉक्टर अश्विनी केशवन. पुढचा प्रश्न, अलीकडेच परिवर्तन चिंतन नावाची पहिली त्रिपक्षीय सेवा नियोजन परिषद कोठे झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या ठिकाणी योग महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे maharashtra राज्य. पुढचा प्रश्न, सागर कवच या व्यायामाचे आयोजन कोठे करण्यात आलेले होतं? तर योग्य उत्तर आहे लक्षद्वीप या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे सैन्य माउंट एव्हरेस्टवरून कचरा गोळा करण्याची मोहीम सुरू करणार आहे? तर योग्य उत्तर आहे नेपाळ. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदुसष्टावा, कोणत्या राज्याने निवडणुकीशी संबंधित माहितीसाठी बूथ राबता वेबसाईट सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पंजाब. पुढचा प्रश्न, the idea of democracy नावाचं जे काही पुस्तक आहे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे सॅम पित्रोदा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, गणगौर महोत्सव हा कोणत्या राज्यातील या ठिकाणी एक प्रकारचा सण आहे? तर योग्य उत्तर आहे राजस्थान. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर नंबरचा, परदेशातील सिटवे बंदर चालवण्याचे अधिकार भारताने नुकतेच मिळवलेले आहे. तर हे जे काही सिटवे पोर्ट आहे, बंदर आहे, ते कोणत्या देशातील आहे? तर योग्य उत्तर आहे म्यानमार. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आपण दरवर्षी केव्हा साजरी करीत असतो? तर योग्य उत्तर आहे दरवर्षी अकरा एप्रिलला. पुढचा प्रश्न, पीटर पेलेग्रिनी नुकतेच कोणत्या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत? तर योग्य उत्तर आहे स्लोवाकिया या देशाचे नवीन या ठिकाणी अध्यक्ष बनले आहेत पीटर पेलेग्रिनी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, मार्च महिन्यासाठी I C C male player of the month म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे कामिंदू मेंडिस असं त्यांचं नाव आहे. आणि याच मार्च महिन्यासाठी I C C female player of the month म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर ॲनाबेल सदरलँड असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी हरेंद्र सिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, I P एलच्या इतिहासामध्ये नुकतीच सर्वाधिक शतके झळकवण्याचा जो काही पराक्रम आहे, विक्रम आहे, रेकॉर्ड आहे, तो कोणी केलेला आहे? तर विराट कोहली हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स चोवीस मध्ये भारताला कोणते स्थान मिळालेलं आहे? तर योग्य उत्तर आहे तिसरं स्थान मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न, आयर्लंडचे नवीन पंतप्रधान, स्टार मार्क करून ठेवा, यंगेस्ट प्राईम मिनिस्टर आहेत, तर आयर्लंड देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे सायमन हॅरिस असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न एकोणऐंशी नंबरचा, डब्ल्यू एच ओच्या मते ग्लोबल हिपॅटायटिस अहवाल दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त हिपॅटायटिस बी आणि सी प्रकरणे कोठे नोंदवण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे चीन या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या शेतकऱ्यांसाठी सी डी पी सुरक्षा पोर्टल सुरू केलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे बागायतदार शेतकरी. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या आफ्रिकन देशाने नवीन सोन्याचे चलन झेड I zig zig हे या ठिकाणी लॉन्च केलेले आहे? तर झेड फॉर झिग आणि उत्तर आहे योग्य झेड फॉर झिम्बाब्वे. पुढचा प्रश्न, भारतातील ब्रिटनची पहिली महिला उच्चायुक्त कोण बनलेली आहे? तर लिंडी कॅमेरून असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच पाकिस्तानी संसदेचे वरिष्ठ सभागृह असलेल्या सिनेटच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर युसुफ रजा गिलानी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, इम्प्लांट खरेदी करणारे आणि ऑपरेट करणारे टिंबटिंब हे पहिले सरकारी रुग्णालय या ठिकाणी ठरलेले आहे. कोणतं आहे? तर कमांड हॉस्पिटल पुणे हे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी बारा एप्रिलला आपण आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस केव्हा साजरा केला जात असतो? तर दरवर्षी पंधरा एप्रिलला. पुढचा प्रश्न, जगातील पहिल्या सायबर क्राईम इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी दहावी रँक आहे, दहावा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी टिंबटिंब ही पहिली खाजगी बँक ठरलेली आहे. तर योग्य उत्तर आहे H D F C bank. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे अक्षय ऊर्जा पार्क भारतातील कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील पहिला काचेचा स्कायवॉक चित्रकूटमधील तुलसी फॉल्स या ठिकाणी सुरू झालेला आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, इंदिरा गांधीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे न्यूज वीकच्या मुखपृष्ठावरती दिसणारे कितवे पंतप्रधान ठरलेले आहेत? योग्य उत्तर आहे पहिले. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याण्णव नंबरचा, खालीलपैकी कोण हे पहिले भारतीय अंतराळ पर्यटक ठरणार आहेत? योग्य उत्तर आहे गोपीचंद थोटाकुरा. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांडाची नुकतीच कितवी जयंती आपण साजरी केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे एकशे पाच क्रमांकाची. पुढचा प्रश्न, बैसाखी, माफ करा या ठिकाणी वैसाखी लिहिलं आहे, बैसाखी महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे पंजाब. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, भारत आणि टिंबटिंब यांच्यामध्ये डस्टलिक संयुक्त लष्करी सरावाची पाचवी आवृत्ती कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर या ठिकाणी भारत आणि उझबेकिस्तान यांच्यामध्ये डस्टलिक संयुक्त सरावाची पाचवी आवृत्ती आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने सागरी मार्गाने रशियन कच्च्या तेलाचा प्राथमिक आयातदार म्हणून भारताला मागे टाकलेले आहे? तर योग्य उत्तर आहे चीन. पुढचा प्रश्न, Law and Spirituality Reconnecting the Bond नावाचे पुस्तक आहे, ते कोणी लिहिलेले आहे? तर योग्य उत्तर आहे रमण मित्तल आणि डॉक्टर सीमा सिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न अठ्ठ्याण्णव नंबरचा, अंगारा ए फाईव्ह अंतराळ रॉकेटची यशस्वी चाचणी कोणत्या देशाने केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे रशिया. पुढचा प्रश्न, अलीकडेच इराणने कोणत्या ऑपरेशनच्या अंतर्गत इस्रायलवरती शेकडो ड्रोन आणि क्षेपणास्त्रे सोडलेली होती? तर ऑपरेशन ट्रू प्रॉमिस. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न जो की तुमच्यासाठी असणार आहे, भारतीय कुस्ती महासंघाच्या ॲथलेटिक्स आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर ज्यांना पण योग्य उत्तर येत असेल ट्राय करा कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा. उत्तर चुकू द्या, प्रयत्न करा, चुकलं तरी काय हरकत नाही आणि मला सुद्धा लक्षात येईल कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन.
या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हा कंटेंट जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला या ठिकाणी बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.